आज आपण एका अशा वादाची गोष्ट ऐकणार आहोत जो सुरू होण्याआधीच संपला होता. हो, पलायी जातक म्हणजे प्रवेशद्वारावरच टाळलेला वाद. काय दडलंय या प्राचीन कथेमागे? चला पाहूया. कधी विचार केलाय का की एकही शब्द न बोलता कोणी हरू शकतं? खरंच हाच तो प्रश्न आहे जो या कथेच्या अगदी केंद्रस्थानी आहे. चला तर मग या गोष्टीतूनच याचं उत्तर शोधायला लागूया. तर कथेची सुरुवात होते एका अशा परिव्राजकापासून जो वादविवादात इतका तरबेज होता की त्याला अजिंक्य मानलं जायचं. म्हणजे बघा, त्याच्या ज्ञानाला किंवा तर्काला आव्हान देणं जवळजवळ अशक्यच होतं. आता हा जो परिव्राजक होता ना, तो फक्त आणि फक्त वाद घालण्याच्या उद्देशानेच संपूर्ण भारतभर फिरला होता. पण गंमत म्हणजे त्याला आव्हान देणारा किंवा साधा विरोध करणारा एकही जण भेटला नाही. विचार करा, त्याचा आत्मविश्वास किती शिगेला पोचला असेल. आणि मग त्याचं अंतिम ध्येय ठरलं श्रावस्तीला पोहोचणं. पण का? कारण त्याला थेट थेट बुद्धांनाच वादासाठी आव्हान द्यायचं होतं. म्हणजे त्याच्या महत्वाकांक्षेची कल्पना करा तुम्ही. आता तिकडचे स्थानिक लोक बुद्धांच्या बौद्धिक क्षमतेबद्दल काय म्हणायचे ते ऐकण्यासारखं आहे. ते म्हणायचे, ज्याप्रमाणे समुद्राच्या मोठमोठ्या लाटा किनाऱ्यावर आदळून फुटतात ना, अगदी तसंच सगळे तर्कवितर्क त्यांच्या चरणांशी येऊन विरून जातात. वाह! म्हणजे बघा, एका महामुकाबल्याची पार्श्वभूमीच तयार झाली होती. आणि आता कथेत तो क्षण येतो ज्याची सगळे वाट पाहत होते, तो महामुकाबला. पण जेतवन विहाराच्या प्रवेशद्वारावरच नियतीने काहीतरी वेगळंच ठरवून ठेवलं होतं. विचार करा, तो परिव्राजक, त्याच्यासोबत त्याच्या समर्थकांची प्रचंड गर्दी आणि तो मोठ्या आत्मविश्वासाने जेतवनाच्या दारात येऊन उभा राहिला. सगळ्यांच्या नजरा फक्त त्याच्यावरच खिळल्या होत्या. वातावरणात एक वेगळाच तणाव होता. नऊ कोटी! हो, बरोबर ऐकलं. ही अविश्वसनीय रक्कम फक्त आणि फक्त जेतवन विहाराच्या प्रवेशद्वारावरचे मनोरे बांधण्यासाठी खर्च झाली होती. ह्या एका आकड्यावरूनच त्या जागेचं वैभव किती असेल याची कल्पना येते. आणि ते भव्य प्रवेशद्वार पाहून तो परिव्राजक स्वतःशीच म्हणाला, अरे देवा, जर हे फक्त प्रवेशद्वार असं आहे तर मग आतला मुख्य विहार कसा असेल? आणि इथेच त्याच्या मनात शंकेची पहिली पाल चुकचुकली. आणि त्या भव्यतेचा त्याच्या मनावर इतका खोल परिणाम झाला की त्याने एका क्षणाचाही विचार केला नाही आणि थेट तिथून पळ काढला. वाद सुरू होण्याआधीच संपला होता. आता हे सगळं पाहून जमलेल्या गर्दीला काही कळेना. ते सगळे बुद्धांकडे गेले आणि तेव्हा बुद्धांनी सांगितलं की ह्या घटनेमागे खूप जुनी कथा आहे आणि यामुळे या सगळ्या प्रसंगाला एक अगदी नवीन अर्थ मिळाला. Buddha म्हणाले, हे काही पहिल्यांदा घडत नाहीये की तो माझ्या घराचा प्रवेशद्वार पाहूनच पळून गेलाय.
त्याने पूर्वीसुद्धा अगदी असंच केलं होतं. बस, या एका वाक्याने कथेला एक असं काही वळण मिळालं की विचारू नका. आणि मग Buddha आंनी एक कथा सांगायला सुरुवात केली. खूप खूप जुनी कथा, त्यांच्या एका पूर्वजन्माची. ही गोष्ट होती दोन राजांची आणि एका शहराची. आता गंमत बघा, या दुसऱ्या कथेची सुरुवातसुद्धा अगदी पहिल्या कथेसारखीच आहे. बनारसचा राजा ब्रह्मदत्त, त्याने तक्षशिला शहर जिंकायचं ठरवलं होतं. म्हणजे पुन्हा एकदा तेच एक अहंकारी आव्हान. राजाचा आत्मविश्वास आणि अहंकार त्याच्या शब्दाशब्दांतून वाहत होता. तो सैन्याला काय म्हणतोय बघा. माझ्या रथांचा उसळणारा सागर बघा, तो बाणांचा वर्षाव करेल. चला, त्यांच्यावर तुटून पडा, हल्ला करा आणि युद्ध गर्जना करा. आणि मग राजा ब्रह्मदत्त आपलं प्रचंड सैन्य घेऊन तक्षशिलेच्या प्रवेशद्वारासमोर येऊन उभा राहिला. अगदी अगदी त्या परिव्राजकाप्रमाणेच. पण शहराच्या प्रवेशद्वारावरचे ते भव्य मनोरे पाहून राजा पार आश्चर्यचकित झाला. त्याने आपल्या लोकांना विचारलं, काय हाच राजाचा महाल आहे का? त्या एका क्षणात शहराच्या सामर्थ्याबद्दलची त्याची सगळी कल्पनाच बदलून गेली. आणि जेव्हा त्याला सांगण्यात आलं की नाही, हा महाल नाही, हे तर फक्त शहराचं प्रवेशद्वार आहे, तेव्हा राजा म्हणाला, अरे बापरे, ज्या राजाचं प्रवेशद्वार इतकं भव्य आहे त्याच्याशी त्याच्याशी आपण कधीच लढू शकणार नाही. आणि मग इतिहासाची पुनरावृत्ती झाली. फक्त प्रवेशद्वारावरचे मनोरे पाहूनच तो राजा आपल्या संपूर्ण सैन्याला घेऊन मागे फिरला. ही तर अगदी पहिल्या कथेची हुबेहूब नक्कल होती, नाही का? चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. ह्या दोन्ही कथांमधलं साम्य काय आहे आणि त्यातून आपल्याला नेमका काय बोध मिळतो? आता या दोन्ही कथांमध्ये एक विलक्षण साम्य आहे बघा. दोन्हीकडे एक आव्हान देणार आहे. एका बाजूला तो अजिंक्य वादक, तर दुसऱ्या बाजूला तो अजेय राजा. दोघांसमोर अडथळा पण एकच उभा राहतो, एक भव्य प्रवेशद्वार. आणि दोघांचाही शेवट अगदी सारखा, सामना करण्याआधीच पळून जाणे. आणि मग Buddha आंनी या कथेचा खरा अर्थ उलगडून सांगितला. तो परिव्राजक तो दुसरा तिसरा कोणी नसून पूर्वजन्मीचा तोच बनारसचा राजा होता आणि तक्षशिलेचा तो ज्ञानी राजा ते म्हणजे स्वतः Buddha होते. म्हणजे बघा, काळ बदलला, पात्र बदलली, पण प्रवृत्ती ती मात्र तशीच राहिली होती. या संपूर्ण गोष्टीतून आपण एका महत्त्वाच्या संकल्पनेपर्यंत पोहोचतो. याला मानसिक पराभव म्हणता येईल. ही एक अशी अवस्था आहे जिथे समोरच्याच्या सामर्थ्याची कल्पनाच इतकी जबरदस्त वाटते की त्याला आव्हान देण्याचा विचारच मनातून निघून जातो. म्हणजे खरा सामना होण्याआधीच मनातल्या मनात हार पत्करली जाते. आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आपल्या आयुष्यात अशी कोणती प्रवेशद्वारे आहेत जी पाहून आपण प्रयत्न करण्याच्या आधीच मागे फिरतो? जरा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?